आणि ती पेंटिंग आहे ना, आम्ही लाख प्रयत्न केला त्याचा.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या UranchaaViren या चॅनलवर. आणि आज आलेलो आहोत आपण खारदेवी मातेचा तली भंडार पाहायला. तिथं तली भंडार होणार आहेत आणि अंगात वारे पण येणार आहेत. हीच व्हिडिओ करायला आपण थेट आलेलो आहोत कप परेडला. चला तर करू या व्हिडिओला सुरुवात.
मंडळी पाहू शकता, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन शिधा मागून तोच जोगवा मागून आई माऊलीच्या इथं जमा केला जातो आणि त्याचाच सर्व प्रसाद वगैरे हा जोगवा आई माऊलीला दाखवला जातो. पाहू शकता प्रत्येक घरोघरी जाऊन हे बघा, ही माऊली त्याच जोगवा मागणाऱ्या आईची कुंकू लावून आगमन करते आणि नंतर तोच जोगवा घेऊन आईच्या इथं सर्वजणी जातात.
मंडळी पाहू शकता, सर्व लेडीज महिला पाहू शकता जोगवा घेऊन आलेले आहेत आणि थेट आता जाणार आहेत खारदेवी मातेच्या इथं. मंडळी पाहू शकता, जो पण जोगवा मागलेला आहे तो आईच्या इथं आता ठेवणार आहेत. मंडळी पाहू शकता, इकडं आईचा फोटो असणार आहे आणि त्याच फोटोला चढावा चालू आहे. इकडं तुम्हाला आईचा फोटो पाहायला भेटतोय आणि तिकडं तुम्हाला मस्त असे आईचा शृंगार केलाय, पाहू शकता तुम्ही बॅक साईडला. आणि मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे खारदेवी माता आहे, पाहू शकता. हे बघा, आजची थीम असणार आहे भारत माता दाखवलेली आहे खारदेवी मातेला, हे बघा. आणि तिच्या साईडला तुम्हाला पाहायला मिळणार आहे घड बोलू शकता तुम्ही, म्हणजे मध्ये तुम्हाला khandoba पाहायला भेटत आहे, महाराष्ट्राचे कुलदैवत. आणि लेफ्ट साईडला तुम्हाला बानू आणि मालसा राईट साईडला पाहायला मिळणार आहे. म्हणून इकडे पाहू शकता तुम्ही धूप aarti चालू आहे.
मंडळी पाहू शकता धूप आरती चालू झालेली आहे आणि दादा आता प्रदक्षिणा घालतोय खारदेवी मातेला. पाहू शकता तुम्ही धूप आरती घेऊन प्रदक्षिणा चालू झालेली आहे. मंडळी जसा तुम्हाला जेजुरीला संबल पाहायला भेटणार आहे तसाच तुम्हाला इकडे एक वाद्य पाहायला भेटणार आहे. मस्त असं दादा जोगेश दादाच आहे. मंडळी पाहू शकता वेणी पडलेली आहे, ताईने ती पकडलेली आहे. पाहू शकता ही बघा छोटंसं बाल असणार आहे आणि बालाला प्रदक्षिणा घातली जात आहे खारदेवी मातेला. हे बघा. दादा नाव काय तुझं?
मंगेश.
मंगेश. ओके. आणि देवीबद्दल थोडीशी माहिती सांगशील का?
देवी आता ही आमची ग्रामदेवता आहे आणि वर्षानुवर्ष हिची पूजा चालू आहे.
ओके. ओके.
सध्या तरी म्हणजे आम्ही देवळाचं काम असल्या चालू असल्या कारणाने इकडे, पण इतर वेळेस आमची देवी तुझी पूजा होते. बस ती आतमध्येच आपल्या ते मंदिरामध्ये होते.
ओके.
सध्या मंदिराचं काम चालू असल्यामुळे बंद आहे.
ओके. आणि आता हे जे डेकोरेशन केले त्याच्याबद्दल थोडी माहिती देशील का?
पण डेकोरेशन नाही बोलताय ना, पूजा आहे ती मांडलेली.
हा. ओके.
तर आपण पूजा दरवर्षी आहे ना, म्हणजे देवीचे 9 रूप ती वेगवेगळी रूप होतच राहतात.
ओके.
आणि देवीचा म्हणजे हा फोटो आहे जो एका पेंटरनी काढलाय, माझ्या ओळखीचाच आहे.
ओके, हा वाला. ओके.
पण त्याचं जेव्हा त्यांनी काढलं तेव्हा अश्वारूढ देवी वगैरे आहे असं त्यांना सगळं जे इल्युजन आलं, पण त्यांना सांगितलं की अशी देवी आहे म्हणून तो मला म्हटलं होतं की मला पेंटिंग काढायचे, तर अशी आमच्याकडची ग्रामदेवता आहे, तिचं पेंटिंग त्यांनी काढायला रेडी झाला.
ओके. त्यांचं नाव काय दादा आहे?
प्रदीप अपराध म्हणून आहे.
ओके. इथलेच आहेत ते? इथले कुठले आहेत ते?
तो कुलाबामधला आहे.
कुलाबामधले आहेत.
म्हणजे ग्रामदेवता कुलाबा कपरेट असे 56 आमचे जे वाडे आहेत त्याची एकच ग्रामदेवता आहे.
ओके. ओके, असं आहे.
पूर्ण कुलाबा आणि कपरेटची फक्त ही एकच 56 गावांची
म्हणजे
56 गावांची.
बोलताय, 56.
56, अच्छा, म्हणजे 56
ओके.
हा, या 56 आहेत ना त्याचे वाडे, आता हे कॉलनीज आहेत तसं म्हणजे
नाही. ओके.
ओके.
कदाचित तेव्हा म्हणजे गाव बोलत असत, तर त्याच्यासाठी एकच देवी आहे.
गाव बोलत असेल. ओके.
ओके.
म्हणजे तेवढी लोकांची फक्त इकडे.
आणि आता ते म्हाळसा बानू आणि khandoba देवाचं ते ठेवले.
नाही, ही आहे ना आमची देवाची पंचायत आहे. म्हणजे जे आमच्या मूर्त्या होत्या देवळाच्या कामामध्ये ते आपण देवळाच्या कामामुळे स्थलांतरित करतो आणि त्यांना प्राण प्रतिष्ठापना कुठेतरी ठेवतो ना, तर त्या पद्धतीने ठेवलेलं आहे.
Okay. Okay.
तर आमच्या ही देवाची पंचायत आहे.
Okay.
जसं आमच्यामध्ये ते गणपतीची मूर्ती आहे, भवानीची आहे, कालिकाची आहे, साती आसरांची आहे आणि आपल्या जागेवाल्याची जे आहे ते त्यांचे पंचायत आहेत ते पाच देव आणि त्यांचं तिथे ठेवून.
Okay. ओके ओके
आणि हे khandoba म्हाळसा जे आहेत ना, ते वर्षाला आम्ही त्यांना एकदा तळीला आमंत्रण करतो, ते आज आहे.
ओके.
तर वर्षातनं एकदा तळी होते इथे. तर तळीचं असणार आहे, तर देवाला तळीसाठी बोलवलं जातं.
म्हणजे आजचं नियोजन तलीचं असणार आहे. ओके ओके
त्यासाठी हे देव येतात, म्हणजे आम्ही त्यांना आमंत्रण करतो, ते एका दिवसासाठी फक्त इकडे येतात.
अच्छा, म्हणजे त्यांचं आता बोलवणं केलं.
ओके
हा,
आणि आता आपलं पुढचं नियोजन काय असणार आहे?
पुढचं नियोजन म्हणजे दररोजच पूजापाठ, म्हणजे जे वर्षानुवर्ष. हा हा बघ, आत्ताच नाव घेतलं त्याचं, ह्यानी पेंटिंग काढले.
ओके. मंडळी पाहू शकता, हेच ते पेंटर असणार आहेत ज्यांनी ही पेंटिंग केलेली आहे.
त्यांनी कधी इकडे बघितलं सुद्धा नव्हतं, मंदिर कधीच बघितलं नव्हतं, कधी तो आलाच नव्हता इथे.
ओके
फक्त त्याला मेस्मराईज जे झालं ना, त्याला दिसलं आणि डिट्टो म्हणजे जसं दिसतंय ना, आम्ही म्हणजे खूप आमच्या अंगाला शहारे आले जेव्हा पहिल्यांदा बघितलं की त्याला कधीही न सांगता, म्हणजे त्याला आम्ही असं म्हणजे की नाही तू ये बघ कसं असतं, it ditto background सकट जे पण त्याला आहे ना, ते त्याने स्वतःच्या म्हणजे इमॅजिनेशन, माऊलीने कसं त्याला म्हणजे आशीर्वाद दिला की त्याला सगळं ते सुचलं आणि त्याने सगळं तसं तसं पेंटिंग मध्ये काढलं.
ओके ओके. उतरवलं.
आणि ती पेंटिंग आहे ना, आम्ही लाख प्रयत्न केला त्याचा झेरॉक्स करायचं किंवा काय करायचं, आमच्याने जरी नाही झाली, काही ना काही एरर येतो, म्हणून त्याने दुसरी पेंटिंग बनवून दिली आम्हाला स्वतःला घरात ठेवायसाठी.
ओके ओके
ती हँड पेंटेड त्याने पुन्हा बनवली आणि मग ती आम्ही सगळ्यांनी आमच्या घरांमध्ये ठेवली.
ओके ओके दादा.
तर आता तू सांग का तुला काय अनुभव आला, म्हणजे कशी पाय तुमचं,
मला अनुभव म्हणजे यांनी मला फोन केला की पेंटिंग बनवायची आहे म्हणून. तर तेव्हा फक्त मला यांनी सांगितलं फक्त डोळे मीट आणि आईचं नाव घे, म्हणजे तुला सर्व दिसेल काय काय हातामध्ये, कुठल्या कुठल्या हातामध्ये काय काय तिने धारण केलंय ते सर्व.
ओके
मग तेच मी केलं आणि मग मला जे दिसलं मग मी ते तशी पेंटिंग काढली.
ओके. म्हणजे तुझ्या मनातच आलेलं तसं बनवलं तू, पेंटिंग मध्ये तू उतरवलंस,
हा, त्याच्यानुसार मी ते पेंटिंग काढली.
म्हणजे ध्यानी मनी नव्हतं पण होऊन गेलं.
नव्हतं, पण ती करेक्ट निघाली पेंटिंग.
होऊन गेलं.
करेक्ट निघाली, कारण आम्ही आहे ना ते देवीचं मंत्र जे आहे ना, अश्वारूढा समुद्र दीपा त्रिशूळ ध्वज कलश धारिणी शुभा अभय ददाती भक्तजना स्मरामी ता दावी.
ओके
म्हणजे याचा अर्थ काय, तिच्या हाता म्हणजे ती अश्वावर रूढ आहे.
ओके
समुद्र दीपा म्हणजे समुद्राच्या किनारी असणारी, म्हणजे समुद्र आणि धरणीची वेश आहे, तिथे ती राहणारी अशी देवी आहे.
ओके. वेश आहे.
तिच्या हातामध्ये ध्वज आहे, त्रिशूळ आहे, कलश आहे आणि एका असं अभयदान देते एका हातात.
ओके ओके.
आणि मार्गदर्शन म्हणजे ती सगळ्यांना मार्गदर्शन करते. म्हणजे पुरा जुन्या काळामध्ये इकडे ना दमाणीला वगैरे बोटी पावसाळ्यात लागायची, म्हणजे त्याच्यासाठी एक की
म्हणजे रक्षण करते आणि रस्ता दाखवते.
रक्षण करते म्हणजे.
इकडे मी आहे, म्हणजे इथे या, ह्या दिशेने या. कारण इकडे पहिलं मंदिर तर नाहीच होतं, आत्ता मंदिर म्हणजे हे मंदिर नंतर बांधलं ना, पहिले इकडे आता जसं हे पाणी आहे तर समुद्रामध्ये उतरूनच पूजा करावी लागायची.
ओके. हम्म.
<laughs> त्यासाठी फक्त देवीचा जो मूळ खांब आहे, जे तुम्ही बघितलं असेल, म्हणजे लाकडाचा मोठा
ओके, बरोबर आहे ते पण.
खंबलिंग.
खांब आहे, हा तो ती त्याच्यावरती ते बावटा लावलेला असायचा, सगळ्यांना ते माहिती पडायचं की इकडे गाव आहे, आपण इकडे जावं.
खंबलिंग.
तेव्हा लाईटी वगैरे काय नसते, तेव्हा त्याच्यामुळे ते दिशा इंडिकेशन होतं की हे आणि प्रत्येक भटकणाऱ्या बोटीला म्हणजे ते मार्गदर्शन करायचे म्हणून कदाचित ते मार्गदर्शन असेल.
ओके. कायच नव्हतं, म्हणजे तेच तुम्हाला इंडिकेशन होतं एक का इथं यायला हेच आम्हाला दिसणार आहे, तर इथे येणार. ओके.
म्हणजे संस्कृत मधलं स्तंभिका देवीसाठी हे वर्णन आहे. स्तंभिका देवी.
स्तंभिका देवीसाठी वर्णन असणार आहे.
आणि ती ती खरंच म्हणजे स्तंभात असल्यामुळे आमच्यासाठी पण ती स्तंभिकाच आहे. आणि आम्ही कोळी भाषेत आम्हाला ती ग्रामदेवता आमची खारदेवी म्हणूनच बोलतो आम्ही तिला.
ओके ओके दादा, thank you. मस्त अशी माहिती दिली तू दादा, thank you.
आता तळीला थांबा.
मंडळी, आता पाहू शकता आरतीची वेल होणार आहे आणि सर्वजण जमलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, क्राऊड भरलेला आहे, पूर्ण कप परेड आहे, पाहू शकता तुम्ही.
अरे बाय,
बांधा.
कॅमेरे सांभाळा, भंडारा आहे, पाणी पण आहे इकडे, काय टाकाल.
अंबे माते की जय. आई माऊलीचा जय जय. माझ्या एकवीर आईचा जय जय. आई माऊलीचा जय जय. माझ्या एकवीर आईचा जय जय. ए आई माऊलीचा जय जय. माझ्या एकवीर आईचा जय जय. आई माऊलीचा जय जय. माझ्या एकवीर आईचा जय जय. उदो उदो बोलो बोलो उदो उदो बोलो उदो उदो बोलो आईचा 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 उदो उदो बोलो. गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची, कंठी सारखे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मा चरणा मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाचे कौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ते कुमकुम केशवारा, हिरे जडित मुकुट शोभतो बारा, रुंझुन तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मा चरणा मात्रे मा कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वैवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, तुनिया चरणी मळवाये झुलझुला. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा पवळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उदरण श्रीकंठ नीळा, ऐसा शंकर शोभे ओम माळा करा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती सीता प्राण प्राशन केले नीलकंठना प्रसिद्ध झाले. गौरा जय देव जय देव. वांग्यावर हरिवंद सुंदर मदनारे पंचानन मनमोहन मुनिचे सुखकारी षटकोटीचे देवाचे उच्चार रघुकुलक रामदासा अंतारे. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती जय जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलोका. जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा. संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे वारी वारी जन्मा मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी प्रसन्न होसी निराशा केशापासून सोडी सोडी माता जय जय मा जय जय संतोषी माता जय जय मा. बड़ी ममता है बड़ा प्यार माँ के आंखों में आरंभा माँ के आंखों में. जम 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 झूम झूम जाके निहारो रे ओ प्यारे प्यारे जाके निहारो रे मैं तो aarti उतारो रे संतोषी माता की होती है जय जयकार माँ के राम जगा मंदिर करते पुकार माँ के. दीप धरो धूप करो प्रेम सहित भक्ति करो दीप धरो धूप करो प्रेम सहित भक्ति करो जीवन सुधारो रे ओ प्यारा प्यारा जीवन सुधारो रे. ओ मैं तो aarti उतारो रे संतोषी माता की. ओ मैं तो aarti उतारो रे संतोषी माता की. जय जय संतोषी माता जय जय माँ जय जय संतोषी माता जय जय माँ. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसले सिंहासनी प्रतिपदे पासून घट स्थापना करुणी मूल मंत्र जप करुणी विष्णु रुद्राईचे पूजन करती अंबाबाई माऊलीचा अष्टभुजाने अंबे सुंदर दिसे लाओ उदो बोलावतो अंबाबाई माऊलीचा उदो काय गरजते काय महिमा वर्णुतीचा. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी उपासका पासे प्रसन्न अंतकरणी पूर्ण कृपे जगन्माते मन मोहिनी भक्ताच्या माऊली सुरते अंबाबाई माऊलीचा आनंदे प्रेमते आले सदराव देवता. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा उदो कर गरजते गाय महिमा वर्णुतीचा. षष्टीचे दिवशी भक्त आनंद वर्तला, घेऊन देवत्या हस्ती हर्ष गोंधळ घातला. एका हर्षित देशी आर मुक्त फळा अंबाबाई माऊलीचा उदोकार गरजते काया महिमा वर्णुतीचा. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी तेथे दोनादसी धोत्री पुष्पे नाना परे जाये जे शेवंती पूजारे करू धरणी. भक्त संकट पडता जेऊन देसे वरचेवरी उदोकार गरजते काया महिमा वर्णुतीचा. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी सह्याद्री पर्वती पाहिली उभे जगचरणी. मन माझे मोहिले शरण आले तुझला गुणी. सनातन देऊन सुखी केली अंतकरणी. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा उदो काळ गरजते काया महिमा वर्णुतीचा. नवमीचे दिवशी नव दिवसाचे पारणे सप्तशती होम सद्भक्ती करुणे. अंबाबाई माऊलीचा उदोकार गरजते काया महिमा वर्णुतीचा. असते आंबे तो घेऊन उदोकार गरजते काया महिमा वर्णुतीचा. जगाचे देव जगाचे देव भक्तांच्या साथी तू पाण्यात उभी पाण्यात उभी aarti कर देवी. जगाची देवी जगाची देवी तू गोंधळाला ये गोंधळाला ये aarti कर देवी. तू जगाची देवी जगाची देवी भक्तांच्या साथी. हे तू पाण्यात उभी पाण्यात उभी aarti कर देवी aarti कर देवी. उभी पाण्यात उभी aarti कर देवी. माझा वेदा उमा बोले.
तेजा कैवल्य तेजा सेवती साधू संत. ओ स्वामी सद्गुरु रामा सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. ओ बाय दाखवी आमा दाखवी आमा आरती तुकारामा. हे रागव सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे. ओ स्वामी सद्गुरु आनंद मूर्ती. ओ पाय दाखवी आमा दाखवी आमा आरती तुका. रमा तुकासी आले म्हणून रामेश्वरी. ओ चरणी मस्तक ठेविले मस्तक ठेवीर आरती तुकारामा. ओ स्वामी सद्गुरु रामा सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. ओ पाय दाखवी आमा दाखवी आमा आरती तुकारामा. निगावरी कर निगावरी कर ठेवणी वाट मी पाहे. रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद. श्री राम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्र. हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. सदा सर्वदा योग तुझा. माते की भारत माते की जय.
पाहू शकता वारा सुटलेला आहे, aarti झालाय, त्याच्यानंतर वारा सुटलेला आहे प्रत्येकाचा. सो पाणी प्यायलेलं आहे आणि वारा सोडून घेतला आहे आणि सर्व पब्लिक इथंच थांबली आहे. आता आई माऊलीचं दर्शन घेणार आहे, त्याच्या अगोदरच भंडारा इकडं वाटला जात आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा तली भंडारा घेतलेला आहे आणि भंडारा वाटायला गेलेत प्रत्येकजण. आता तली भंडाऱ्याला स्टार्ट होणार आहे, पाहू शकता तुम्ही तली भरलेली आहे इथं. पूर्ण परिवार जमा झालेला आहे आणि भंडारा प्रत्येकाने घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता तली भंडाऱ्याला सुरुवात होणार आहे आणि पब्लिक क्राऊड पाहू शकता तुम्ही. इकडं जेंट्स आहेत या साईडला आणि तुम्हाला या साईडला लेडीज सर्व पाहायला भेटतील.
मोत्याचा तुरा निळा गोळा पाती तोडा कमरेवर लरगोटा भेंबीवर हिरा गळ्यात कंठी मोहन माळा गळीवर शेला अंगावर शाल सदा हिलाल पिवळा गुलाल घेऊन जाई जयदेवी राई माणसा सुंदरी आरती करी देवा ओवाळ नाना परी देवाचा शृंगार कोलाचे शिंगार भंडाराचा दरका देवाचा दरका सदानंदाचा.
जागेवरच थांबायचं आहे, एक मिनिट करता पुन्हा जागेवर थांबायचं, सगळ्यांनी कोणी हलायचं नाही. भंडार खंडोबा देवा सलाम सलाम, खंडोबा महाराज की जय. एक एक महाराज की सदानंदाचा.
मंडळी पाहू शकता तली भंडारा उदलून झालेले आहे, सर्व पब्लिकने तली भंडारा उधळले. मंडळी पाहू शकता आता प्रसाद वाटप होणार आहे, पोह्याचा प्रसाद असणार आहे. पोहा आणि काय असणार आहे दादूस? सर्वजण देतात तो प्रसाद असणार आहे का? म्हणजे जो कोण देईल तो सर्व आपण मिक्स करणार आहोत प्रसाद आणि एकत्र करून वाटणार आहोत, बरोबर? पहिला आईला दाखवणार, ओके. नंतर पूर्ण संपूर्ण परिवाराला जी पण पब्लिक आली सर्वांना प्रसाद म्हणून दिला जाणार. हा बघा प्रसाद पाहू शकता तुम्ही, जेवढा प्रसाद होता या छोट्या दादाने मिक्स केलेला प्रसाद आणि हाच प्रसाद पूर्ण पब्लिकला वाटण्यात येणार आहे. हा बघा मंडळी, आता हाच प्रसाद पब्लिकला पहिला आईला नैवेद्य दाखवण्यात येणार, नंतर मग प्रसाद हाच पब्लिकला वाटण्यात येणार आहे. हा बघा मंडळी, खारदेवी मातेला प्रसाद म्हणून नैवेद्य म्हणून दिला जातोय आणि तोच नैवेद्य दाखवलेला आहे खारदेवी मातेला. पाहू शकता तुम्ही खारदेवी माता आहे. आज तुम्हाला गेटअप असणार आहे तो भारत माता देवी म्हणून गेटअप असणार आहे. मंडळी पाहू शकता आता aarti वगैरे झाल्या, तली भंडारा झाला, प्रत्येकजण आईमाऊलीचं दर्शन घेतोय. इकडं ताई aarti ओवाळतात आणि इकडं जेंट्स लाईन लागलेली आहे आणि लेडीज लाईन असणार आहे. प्रत्येकजण दर्शन घेतोय आईमाऊलीचं, पाहू शकता तुम्ही. मंडळी पाहू शकता मस्त असं प्रसाद वाटतात देवीचा. आणि हे छोटे आहेत. नाव काय तुझं? आणि तुझं? आणि त्याचं? हे तुझं नाव काय? आणि त्याचं? ओके. हे बघा चौघे आहेत, प्रसाद वाटतात आईमाऊलीचा.